मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद पूनम गेट इथं माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निदर्शनं करण्यात आली. यावेळी माकपच्या कार्यकर्त्यांनी काळं वस्त्र परिधान करून, काळ्या फिती लावून, काळे झेंडे दाखवून निषेध करताना घोषणा दिल्या. पोलिसांनी आंदोलन दडपून टाकण्याचा प्रयत्न करताच युसुफ शेख मेजर यांच्यासह नसीमा शेख, ॲडव्होकेट अनिल वासम, विजय हरसुरे, दत्ता चव्हाण, बाळकृष्ण मल्याळ, दाऊद शेख, रफिक काझी, अभिजित निकंबे, अशोक बल्ला, मधुकर चिल्लाळ, मल्लेशम कारमपुरी आदींनी अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून प्रतिमा फाडून टाकण्यात आली.
दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
या प्रसंगी निषेध सभा घेण्यात आली. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, ॲडव्होकेट MH Shaikh यांनी आपले विचार मांडले.
देशाचे गृहमंत्री म्हणतात, आंबेडकर म्हणणं फॅशन झालेला. आंबेडकर आंबेडकर, इतक्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग लाभेल, असे भयानक उद्गार, मनुवादीचे उद्गार देशाच्या गृहमंत्री अमित शहाने केलेला आहे. म्हणून मी राष्ट्रपतीकडे मागणी करतो, अमित शहाला गृहमंत्री पदापासून तडीपार करा आणि तडीपार केल्याशिवाय भारतीय जनता गप्प बसणार नाही.
देशामध्ये आंबेडकरांचे विचार घेऊन गेल्याशिवाय, या देशामधल्या सर्वसामान्य जनतेला त्याचे अधिकार मिळाल्याशिवाय, या देशाच्या संविधानाला सन्मान मिळवून दिल्याशिवाय आपल्याला खऱ्या अर्थानं या देशामध्ये सन्मान मिळू शकत नाही, हे आता जनतेला कळत आहे. आणि म्हणून आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही सरकारला इशारा देतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही इशारा देतोय, ताबडतोबीनं अमित शहांची हकालपट्टी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर राजद्रोहाचा काय गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना जेलमध्ये पाठवलं पाहिजे. अमित शहा जेलमध्ये गेल्याशिवाय, तडीपार अमित शहा जेलमध्ये गेल्याशिवाय आमची जनता स्वस्थ बसणार नाही.
मंचावर व्यंकटेश कोंगारी, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, रंगप्पा मरेड्डी, दिनेश घोडके आदींची उपस्थिती होती.